Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असं म्हणतात या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबरला म्हणजे शुक्रवारी हे व्रत साजरं केलं जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असणार आहे आणि उदय तिथीनुसार शुक्रवारी म्हणजे सहा सप्टेंबरला हे व्रत केलं जाईल. हरतालिके व्रतेचं शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्तचा जो कालावधी आहे तो आपल्याला दोन तास एकतीस मिनिटं मिळणार आहे. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग, शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला हरतालिकेच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य, मोठ्यात मोठं कर्ज आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता आणि कर्जमुक्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आणि ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच मिळते आणि तीसुद्धा हरतालिकेच्या दिवशी.
हरतालिकेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला चौरंगाच्या चार कोपऱ्यामध्ये केळीचे खांब तुम्ही बांधू शकतात किंवा अगदी तुम्ही पाटावर बैठक मांडली तरीही चालणार आहे. चौरंगावर आपल्याला वाळूपासून शिवलिंग हे तयार केलं करायचं आहे. आता आमच्या इथे पद्धत अशी आहे की आमच्याकडे शिव आणि पार्वती यांची दोघांचीही शिवलिंग वाळूपासून तयार केली जातात. त्यानंतर आपल्याला डा डावीकडे थोड्याशा अक्षदांवर गणेशाचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची किंवा तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवली तरीही चालणार आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. गणपती बाप्पांना सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचं, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा, पुन्हा तुम्हाला त्याने त्यांना पाण्याने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना दुर्वा अर्पण करून घ्यायची आहे, जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. अशा रीतीने गणपती बाप्पांची पूजाही करायची. पूजा करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत ही पूजा जी आहे ती करायची आहे. त्यानंतर आपल्याला शिवशक्तीची पूजाही करायची आहे. भगवान शिवांना आपल्याला बेलपत्र, त्याचबरोबर त्यांना धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं, भस्म, चंदन हे सर्व अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच या दिवशी पत्री अर्पण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. सोळा प्रकारच्या विविध पत्री तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. आता तुम्हाला सोळा प्रकारच्या नाही भेटल्या तर तुमच्या इथे ज्या पण पत्री तुम्हाला भेटतील, दु तुम्हाला बेलाची पत्र, आघाडा ह्या सर्व सहज भेटणारी जी पानं आहेत ती तुम्ही अर्पण करू शकता. आता आपल्याला माता पार्वतीची पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्यांच्या सखींची सुद्धा पूजाही करायची. सखी ह्या बाजारामध्ये सहज तुम्हाला मातीच्या मूर्त्या ह्या भेटून जातील, त्या घरी घेऊन या आणि त्यांचीसुद्धा आपल्याला ह्या दिवशी पूजाही करायची आहे. तसेच माता पार्वतीला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे हरतालिकेच्या दिवशी माता पार्वतीच्या ओटी भरण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. माता पार्वतीची ओटी भरल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तसेच आपल्या पतीला आणि आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. आता ही पूजा आपल्याला दिवसभर तशीच ठेवायची आहे. त्याचबरोबर हरतालिकेचं व्रत जे आहे ते दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडलं जातं. आता पूजा आणि सेवा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात. आता काही कारणास्तव तुम्हाला ही सेवा जी आहे सकाळी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता आणि म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि योगायोगाने ही हरतालिका जी आहे ती आली आहे शुक्रवारच्या दिवशी, म्हणून या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी. आणि जो पण व्यक्ती गायीची सेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होतेच होते, पण त्याचबरोबर त्याच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. गायीच्या शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते, म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये गाईचं शेण जे आहे म्हणजे छोट्या छोट्या गौरी मिळतात त्या आपल्याला जाळायच्या आहेत. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता दूर होते. गाईच्या एका डोळ्यामध्ये सूर्य वास करतो आणि दुसऱ्या डोळ्यात चंद्रदेव वास करतो, त्यामुळे काही वेळाकरता आपल्याला आवर्जून गाईच्या डोळ्यात पाहायचं. असं केल्याने कुंडलीतील सूर्य आणि चंद्र हे दोन्ही ग्रह बलवान होतात. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी हरतालिके तृतीयेच्या दिवशी गाईला हिरवा चारा हा आवर्जून खायला द्यायचा आहे. तर आपल्याला सर्वप्रथम गाईजवळ जाताना एक तांब्यामध्ये पाणी, त्याचबरोबर आपल्याला आरतीचं ताट आणि हिरवा चारा घेऊन जायचं. सर्वप्रथम आपल्याला गाईच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करून घ्यायचे आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला गाईला हिरवा चारा हा खायला द्यायचा. चारा खायला दिल्यानंतर आपल्याला आवर्जून थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपला बुध ग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्या आहेत त्याचबरोबर जी कमतरता असते पैशाची ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. बुध व्यवसायावर परिणाम करतो. बुध बलवान असेल तर दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती होते, तर बुध कमजोर असेल तर व्यवसायात नुकसान होतं. गाईला हिरवा चारा किंवा भाजीपाला खायला दिल्याने व्यवसायात भरभरून नफा हा मिळत असतो. हिरवा रंग हिरवाईचं प्रतीक आहे आणि हिरवळ सकारात्मकतेचं प्रतीक आहे. जर तुम्ही गाईला हिरवा चारा किंवा भाजीपाला खाऊ घातला तर तुमच्या घरात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासणार नाही. जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असेल तर त्याच्या नावाने आवर्जून तुम्हाला गाईला हिरवा चारा हा खायला द्यायचा आहे. असं केल्यामुळे मोठ्यात मोठा आजारसुद्धा बरा होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला हिरवा चारा खायला दिल्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर गाईच्या पायाखालची आपल्याला थोडीशी माती उचलून आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे, कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे वर सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं.
त्यानंतर आपल्याला हात जोडून गोमातेला आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. अतिशय उच्च कोटीची सेवा ही सेवा केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखराचा प्रखर पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, शत्रुबाधा ही नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.